महाराष्ट्र बंदची जालना जिल्ह्यामध्ये पहिली ठिणगी पडली. जालना भोकरदन रस्त्यावर मराठा तरुणांनी टायर जाळले. मराठा आरक्षणाची मागणी केली. रास्ता रोको आंदोलन केलं. मनोज जरांगेंनी आज राज्यामध्ये महाराष्ट्र बंदचं आवाहन केलंय. मराठा समाजानं शांततेतच आंदोलन करायचं आवाहन जरांगेंनी केलंय. विभागीय आयुक्त मधुकर राजे आर्दड यांनी मनोज जरांगेंची भेट घेतली. मात्र सगळे सोयरे अध्यादेश निघत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही या मागणीवर जरांगे ठाम आहेत. उपचारासाठी नकार दिल्यामुळे डॉक्टरांच्या पथकाला उपचार न करताच माघारी फिरावं लागलं. मनोज जरांगे आमरण उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. जरांगे पाणी आणि औषध उपचाराविना आहेत, त्यामुळे त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी आलेल्या महिलांनी जरांगे यांच्याकडे पाणी पिण्याचा हट्ट धरत आक्रोश केला. मात्र जरांगे आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या आमदार अपात्रतेचा निकाल उद्या येण्याची शक्यता आहे. सुप्रीम कोर्टानं 15 फेब्रुवारीपर्यंत अपात्रतेचा निकाल देण्याचे निर्देश दिले. त्यामुळे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांना उद्यापर्यंत निकाल द्यावा लागणार आहे. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये 1 मार्चला सुनावणी होणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालाविरोधात ठाकरे गटाचे आमदार आणि प्रतोद सुनील प्रभू यांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि त्यावर 1 मार्चला सुनावणी होणार आहे. यामध्ये या याचिकेचं भवितव्य ठरेल. अखेर अशोक चव्हाणांनी मुंबईत भाजप प्रदेश कार्यालयात भाजपमध्ये प्रवेश केला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपचा झेंडा हाती घेतला. शुल्क भरून त्यांनी भाजपचं सदस्यत्व स्वीकारलं, तर आयुष्याची आता नवी सुरुवात करतोय असंही ते म्हणाले. भाजप पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी अशोक चव्हाण मुंबईत भाजप कार्यालयात दाखल होताच त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. मुंबई अध्यक्ष आशिष शेलार, प्रवीण दरेकर, गिरीश महाजन यांनी कार्यालयातून बाहेर येत अशोक चव्हाणांचं स्वागत केलं. त्यांचं अभिनंदन करत भाजप नेत्यांनी त्यांना मिठी मारली. अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशानंतर नांदेडमध्ये भाजपनं जल्लोष केला. भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जल्लोष साजरा करण्यात आला. हनुमानपेठ भागात भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं जमा झाले. तर चव्हाणांच्या प्रवेशानंतर ढोल ताशे वाजवत फटाके फोडून चव्हाणांच्या प्रवेशाबाबत त्यांनी आनंद व्यक्त केला. नांदेड शहरात अशोक चव्हाणांचे भाजप प्रवेशाचे बॅनर महापालिकेकडून हटवण्यात आले. माजी महापौरांकडून ही बॅनरबाजी करण्यात आली, मात्र परवानगी न घेता हे बॅनर्स लावले होते, त्यामुळे महापालिकेनं ही कारवाई केली. काँग्रेसचे आणखी 2 आमदार भाजपच्या गळाला लागणार असल्याची सूत्रांची माहिती. येत्या आठवड्यामध्ये 2 आमदार राजीनामा देण्याची शक्यता आहे. नांदेडमधल्या देगलूरचे आमदार जितेश अंतापूरकर राजीनामा देण्याचा अंदाज आहे, तर नांदेड दक्षिणचे आमदार मोहनराव हंबर्डे हेही काँग्रेसचा हात सोडण्याची माहिती मिळाली आहे.
अशोक चव्हाणांनी भाजपत प्रवेश केला असला तरी पत्रकार परिषदेत आशिष शेलारांचा उल्लेख करताना त्यांचा चांगलाच गोंधळ उडाला.
जी,
त्यांनी चुकून आशिष शेलारांचा उल्लेख मुंबई काँग्रेस अध्यक्ष असा केला आणि ही चूक लक्षात येताच त्यांनी दिलगिरी व्यक्त केली.
महाराष्ट्राच्या भाजपाचे अध्यक्ष श्रीमान बावनकुळेजी, मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आमचे संध्याजी,
काँग्रेसमध्ये बरीच वर्ष राहिल्यामुळे सवयीप्रमाणे बोलून गेल्याचं त्यांनी सांगितलं.
सवयीचा परिणाम आहे.
अशोक चव्हाणांना भाजपकडून राज्यसभेची उमेदवारी मिळण्याची शक्यता असल्याची सूत्रांची माहिती आहे. तर सध्या जे राज्यसभा सदस्य मंत्री आहेत त्यांना लोकसभा लढण्यास सांगितलं जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे नारायण राणेंना लोकसभेचं तिकीट दिलं जाऊ शकतं अशी एक चर्चा आहे. केंद्रीय पातळीवर हा निर्णय झाल्याची सूत्रांकडून माहिती कळते. अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशानंतर काँग्रेसमध्ये जोरदार हालचाली सुरू झाल्यात. काँग्रेसचे प्रदेश प्रभारी रमेश चेन्निथला यांच्यासह राज्यातील प्रमुख नेत्यांनी शरद पवारांची मुंबईमध्ये भेट घेतली. यामध्ये राज्यसभा निवडणूक आणि उमेदवारांसंदर्भात चर्चा झाली. मविआच्या वज्रमूठ सभा राज्यभर घेण्याचा महत्त्वाचा निर्णय यामध्ये झाला. अशोक चव्हाणांनी निर्णयाचा फेरविचार करावा असा सल्ला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी अशोक चव्हाणांना दिलाय. अशोक चव्हाण भाजपत मागच्या रांगेत बसतील असा टोला पटोलेंनी लगावलाय. भाजप आणि अशोक चव्हाण दोघे घाबरले असल्याची टीका उद्धव ठाकरेंनी केली.
तिकडे
आदर्श घोटाळा प्रकरणामध्ये मोदी आणि फडणवीसांनी चव्हाणांवर गंभीर आरोप केले होते. चव्हाण लीडर नाही डीलर आहेत असं फडणवीस म्हणाले होते आणि याची आठवणही उद्धव ठाकरे यांनी करून दिली.
देवेंद्र फडणवीसांची एक क्लिप आहे की हे लीडर नाहीत, हे डीलर आहेत.
उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांवर जोरदार निशाणा साधला.
त्याचे देवेंद्र फडणवीस, त्यांचं कोणत्या शब्दात वर्णन करावं तेच मला कळत नाही.
निर्लज्जम सदा सुखी असं उद्धव ठाकरेंनी अहमदनगरमधल्या श्रीरामपूरच्या सभेत फडणवीसांना म्हटलं.
कारण फडतूस बोलून झालं, कलंक बोलून झालं, काय नालायक बोलून झालं, काय फरकच पडत नाही,
पाव उपमुख्यमंत्री केलं तर हसतात असं म्हणत उद्धव ठाकरेंनी फडणवीसांवर निशाणा साधला.
काहीच फरक पडत नाही. म्हणजे आता ते एवढं असं.
भाजप हे घोटाळेबाजांचं सरकार आहे.
पाचव्या दिवशी मोडसुगावरून सुरुवात होईल.
भाजपमध्ये आता घोटाळेबाजच प्रवेश करतील अशी टीका ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी अकोल्यात केली.
चिंचोली, खामखेड, आगीखेड आणि पातूर. पातूरला मुक्काम हा चौथा मुक्काम पातूरला 18 किलोमीटरचा राहील.
भविष्यात खुनाचे गुन्हे दाखल असलेले आणि तुरुंगात असलेली लोकसुद्धा भाजपत प्रवेश करतील असा टोलाही त्यांनी लगावला.
शुक्रवारी उडोली, खामखेड, आगीखेड आणि पातूर. पातूरला मुक्काम हा चौथा मुक्काम पातूरला. पहिल्या दिवसचा प्रवास गाडगे बाबा.
अशोक चव्हाणांच्या जाण्यानं धक्का बसला नसल्याचं खासदार विनायक राऊत यांनी म्हटलंय. केंद्रानं ज्याप्रमाणे नेत्यांच्या मागे शुक्लकाष्ट लावलंय त्यामुळे तुरुंगापासून वाचवण्यासाठी अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्याचं राऊत म्हणाले.
पण काल परवापर्यंत प्रत्येक आघाडीच्या बैठकीमध्ये अशोकराव चव्हाण
पक्षातल्या लोकांना घेऊन भाजपला सावरावं लागतंय आणि हे मोदींचं दुर्दैव असल्याची टीका त्यांनी केली.
नाही, पण काल परवापर्यंत प्रत्येक आघाडी.
नांदेडचे माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी अशोक चव्हाणांसोबत जाणार असल्याचं जाहीर केलं. अशोक चव्हाणांचे भावजी असलेले खतगावकर चव्हाणांसोबत बिनसल्यानं काही वर्षांपूर्वी भाजपवासी झाले होते. त्यानंतर पुन्हा ते काँग्रेसमध्ये आले आणि आता चव्हाणांमुळे खतगावकर पुन्हा एकदा आता भाजपमध्ये जाणार आहेत. अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशाबाबत हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांना विचारलं असता अशोक चव्हाणांनी आता कटुता संपवली पाहिजे असं आवाहन हेमंत पाटील यांनी केलं. काही कारणांना विरोध करत असताना शिवसेना आणि काँग्रेसमध्ये काही मुद्द्यांवरून कटुता निर्माण झाल्याचं त्यांनी सांगितलं.
अशोक चव्हाणांपाठोपाठ विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारही भाजपच्या वाटेवर असल्याचा दावा आमदार रवी राणा यांनी केला आणि त्याचा वडेट्टीवार यांनी चांगलाच समाचार घेतला.
अशोक चव्हाण आहे, त्यानंतर वडेट्टीवार आहे. जरी विरोधी पक्षनेता असले तरी मला माहीत आहे त्यांचं काय चालू आहे आणि काय ते होणार.
राणा हे अफवा पसरवत असल्याचा आरोप वडेट्टीवारांनी केला.
राहील, मरेपर्यंत काँग्रेसमध्ये राहील. जो बोलतो आहे तो बदमाश आहे.
अहमदनगरमधल्या राहुरीत उद्धव ठाकरेंनी शरद पवार गटाचे आमदार प्राजक्त तनपुरे यांना मिश्किल सवाल केलाय. या ठिकाणी सभेसाठी आलेल्या उद्धव यांचं स्वागत तनपुरे यांनी केलं आणि त्यांना पाहून काय रे बाबा जागेवर आहेस ना असा सवाल उद्धव यांनी केला. त्यावर हसत तनपुरे यांनी जागेवरच असल्याची ग्वाही दिली. आमच्याकडे रोजच नाट्यसंमेलन होतं, त्यामुळे कोण आमच्या बाजूला येऊन बसेल काही सांगता येत नसल्याची प्रतिक्रिया अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशानंतर उदय सामंत यांनी दिली.
गाणं सुरू झालं, विठ्ठला कोंडा झेंडा घेऊन.
आम्ही 16 महिन्यांपूर्वी झेंडा हातात घेतला होता, आता आणखी एका नेत्यानं झेंडा हाती घेतल्याची मिश्किल टिप्पणी लातूरमध्ये सामंत यांनी केली.
नंतर मला भाषणाची संधी मिळाली, म्हटलं मी 16 महिन्यापूर्वीच झेंडा घेतलाय.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा 15 फेब्रुवारीचा महाराष्ट्र दौरा रद्द झालाय. ते अकोला, जळगाव आणि संभाजीनगरचा दौरा करणार होते. या दौऱ्यामध्येच अशोक चव्हाणांचा भाजप प्रवेश होईल असं बोललं जात होतं. मात्र अशोक चव्हाण भाजपमय आता झाल्यानं अमित शहांचा दौरा रद्द झाल्याची माहिती समोर येते. IRS अधिकारी समीर वानखेडेंची केस दिल्लीमध्ये आता ट्रान्सफर झाली आहे. समीर वानखेडेंविरोधात ईडीकडून गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा खटला दिल्लीला हलवण्याची याचिका वानखेडेंनी केलेली होती. 2 दिवसांपूर्वीच हा खटला दिल्लीला ट्रान्सफर करण्याचा निर्णय झालाय. ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांची पत्नी आणि मुलगा यांना मुंबई हायकोर्टाकडून दिलासा मिळालाय. हायकोर्टामध्ये त्यांच्या अटकपूर्व जामिनावरची सुनावणी ही 21 फेब्रुवारी रोजी होणार आहे. मात्र तोपर्यंत सक्त कारवाई करणार नसल्याचं एसीबीनं हायकोर्टामध्ये कबूल केलंय. शिवाजी पार्कवर सभा घेणारे आता रस्त्यावर चावडीवर सभा घेतात अशा शब्दांमध्ये शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना डिवचलंय. ही आपल्या पक्षाची प्रगती आहे की अधोगती हे उद्धव ठाकरेंनी तपासावं असा खोचक सल्लाही त्यांनी दिला आणि ते लातूरमध्ये बोलत होते. नागपूर जिल्हा परिषद अध्यक्ष तसंच पदाधिकाऱ्यांच्या दालनातील काँग्रेस नेते सुनील केदार यांचे फोटो हटवण्याचे आदेश देण्यात आले. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी हे आदेश दिले. सरकारनं नमूद केलेल्या 24 फोटोंव्यतिरिक्त इतर फोटो काढायचे लेखी आदेश त्यांनी दिलेत. केदार यांना न्यायालयानं एका खटल्यामध्ये दोषी ठरवलंय.
पत्रकार निखिल वागळेंवरील हल्ल्याच्या निषेधार्थ नाशिकमध्ये निदर्शनं करण्यात आली. पुण्यामध्ये निर्भय बनो कार्यक्रमावेळी वागळेंसह ॲडव्होकेट असीम सरोदे आणि सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरींवर हल्ला झाला होता आणि त्याच्या निषेधार्थ संवेदनशील नाशिककर पुरोगामी परिवर्तनवादी संघटनेनं आंदोलन करत दोषींवर कारवाईची मागणी केली. बदलापूर शहरातून जाणाऱ्या JNPT Vadodara या महामार्गातील बोगद्याचं जवळपास 25% काम आता पूर्ण झालंय. दोन मार्गिका असलेल्या या बोगद्याचं पनवेल आणि बदलापूर भागातल्या बेंडशीळ अशा दोन्ही बाजूनं काम सुरू आहे आणि जुलै 2025ला या बोगद्याचं काम पूर्ण होईल. त्यामुळे बदलापूर आणि पनवेल हे अंतर अवघ्या 15 मिनिटांमध्ये पार करता येणार आहे. 9वी ते 12वी पर्यंतच्या शिक्षकांसाठी TET म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य होण्याची शक्यता आहे. केंद्रानं तसा प्रस्ताव ठेवलाय आणि यानुसार एखादा शिक्षक एकदा TET उत्तीर्ण झाला तर ती मान्यता आयुष्यभर वैध करण्याची योजना आहे. आतापर्यंत पहिली ते 8वी पर्यंतच्या शिक्षकांसाठी TET अनिवार्य होती. नागपूर आणि नाशिकनंतर कोल्हापूरमध्ये वनविभागाच्या भरती प्रक्रियेमध्ये गोंधळ पाहायला मिळालाय, कारण कागदपत्र तपासणीसंदर्भातल्या दोन वेगळ्या तारखा मिळाल्या, त्यामुळे उमेदवार संतापलेत. लेखी परीक्षेमध्ये चांगल्या पद्धतीनं गुण मिळवून सुद्धा तारखांचा घोळ झाल्यामुळे परीक्षार्थींची डोकेदुखी वाढली आहे. मध्य रेल्वेनं विशेष गाड्यांच्या फेऱ्यांमध्ये वाढ केली आहे. CSMT Nagpur ते CSMT Pune विशेष गाड्यांच्या 90 फेऱ्या वाढवण्यात येत आहेत आणि प्रवाशांची अतिरिक्त गर्दी लक्षात घेता या विशेष गाड्यांच्या सेवेचा विस्तार करण्यात येतोय. अकोला जिल्ह्यातल्या पारसमध्ये उभारण्यात येणाऱ्या सौर ऊर्जा प्रकल्पाला स्थानिकांनी विरोध दर्शवलाय. पारसमध्ये सौर ऊर्जा प्रकल्पाऐवजी 660 मेगावॅट क्षमतेचा औष्णिक विद्युत प्रकल्प उभारावा अशी स्थानिकांची मागणी आहे. याकरता आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले. नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यंदाच्या वर्षी मिरचीची विक्रमी उलाढाल होणार आहे. बाजार समितीमध्ये 2.5 लाखाहून अधिक मिरचीची आवक झाली आहे आणि यामधून 100 कोटी रुपयांची उलाढाल अपेक्षित आहे. मिरची हंगाम आणखी एक महिना चालणार आहे, त्यामुळे उलाढालीचा हा आकडा 150 कोटींच्या घरात जाणार आहे. महर्षी वाल्मिकी जयंती दिनी शासनानं सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी या मागणीसाठी मनमाडमध्ये स्वाक्षरी मोहीम सुरू केली. श्री गुरु वाल्मिकी समाज आणि क्रीडा बहुउद्देशीय संस्थेनं एकात्मता चौकामध्ये ही मोहीम राबवली. नाशिकमधून अयोध्येसाठी स्पेशल ट्रेन रवाना झाली आहे. भाजपनं राज्यभरातून भाविकांना अयोध्येसाठी ट्रेनची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. नाशिकमधून शेकडो भाविक ट्रेननं रामलल्लांच्या दर्शनासाठी रवाना झाले. टप्प्याटप्प्यानं भाविकांसाठी अशा ट्रेनची सुविधा करण्यात येणार असल्याची माहिती भाजप पदाधिकाऱ्यांनी दिली आहे.
राष्ट्रवादीच्या स्वराज्य यात्रेचं कल्याणमधल्या किल्ले दुर्गाडी आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जोरदार स्वागत करण्यात आलं. अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीकडून 12 ते 19 फेब्रुवारी दरम्यान स्वराज्य सप्ताह पाळला जातोय आणि ही यात्रा 18 फेब्रुवारीला किल्ले रायगडावर पोहोचणार आहे. पिंपरी चिंचवडमध्ये सध्या अनोख्या प्रेयसी चित्र प्रदर्शनाची चर्चा आहे. नामवंत छायाचित्रकार देवदत्त कशाळीकर यांनी प्रेयसीच्या विविध छटा या प्रदर्शनामध्ये मांडल्यात. गेल्या 2 वर्षांमध्ये जवळपास 63 ठिकाणी जाऊन त्यांनी या छटा टिपल्यात. प्रेयसीचं सौंदर्य फक्त चेहऱ्यात नाही असं सांगत पाठमोऱ्या छटांचं अनोखं प्रदर्शन यामध्ये मांडण्यात आलंय. लातूरमध्ये अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचं उद्घाटन उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी बोलताना आपण राजकारणामध्ये आलो नसतो तर कलाकार म्हणून नाट्य संमेलनामध्ये आलो असतो असं उदय सामंत म्हणाले. राज्य सरकारच्या पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभागानं या 100व्या नाट्य संमेलनाचं आयोजन केलंय.